जुना पूल इतका अतिशय निकृष्ट दर्जाचा झालेला आहे का तिथून वाहनं नेणे आणे करणे खूप कठीण झालं आहे. पूल.
कोठारी पुलाच्या व त्या रस्त्याबाबतच्या याच्यावर आजपर्यंत खूप जीवितहानी झाली आहे. जीवितहानी झाली, कोणाचे हात तुटले, कोणाचे पाय तुटले, हा विषय कधी प्रशासनानं याच्याकडे लक्ष दिलं नाही.
कोठारी येथून जाणारा राष्ट्रीय महामार्ग 353 B Kothari पूल येथे मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत. रोजचे दळणवळण जे गाड्यांचे असो की शेतकऱ्यांचे ते याच प्रमुख महामार्गाने होतात. या महामार्गावर कित्येक अपघात घडलेले असून प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करीत आहे असे ग्रामस्थांना वाटले. यासाठी दिनांक 2-11-2025 रोजी ग्रामस्थांनी महात्मा फुले डॉक्टर आंबेडकर सांस्कृतिक सभागृहात सभा घेतली. या सभेत प्रामुख्याने आशिष भटारकर, पिंटू बुटले, मोरेश्वर लोहे, गिरीश लोहे, संतोष लोनगाडगे, संतोष इटनकर, सिद्धार्थ शंभरकर, सचिन भटारकर व इतर ग्रामस्थांनी पुढाकार घेतला. त्यानंतर कोठारी ग्रामस्थांनी दिनांक 3-11-2025 रोजी कार्यकारी अभियंता राष्ट्रीय महामार्ग विभाग गडचिरोली आणि पोलीस प्रशासनाला नम्र निवेदनामार्फत जनआंदोलनाचा इशारा दिला व तातडीने काम सुरू करा अशी विनंती केली. दिनांक 6-11-2025 रोजी कोठारी बंद ठेवून ग्रामस्थांचा जनआक्रोश पाहायला मिळाला. लगेच त्याच दिवशी प्रशासनाने निवेदनाची जबाबदारी घेत रस्त्याचे काम जलद गतीने चालू केले व ग्रामस्थांना खूप मोठा दिलासा दिला. कोठारी ग्रामस्थांचे आंदोलन मागे घेण्यात यावे यासाठी कोठारीचे ठाणेदार योगेश खरसान यांनी पाहिजे ती जिम्मेदारी पार पाडली व उत्कृष्ट सहकार्य दिले. प्रशासनाची कार्यवाही बघून कोठारीतील जनतेने त्यांचे जनआंदोलन मागे घेतले. मुख्यतः यामुळे कोठारीतील व्यापारी वर्ग, शेतकरी वर्ग, युवा वर्ग व दररोज होणाऱ्या दळणवळणाला मोठा दिलासा मिळाला.
नमस्कार, मी सचिन सदाशिव भटारकर, मी कोठारी येथील रहिवासी आहे. आमच्या कोठारीमध्ये बऱ्याच समस्यांनी कोठारी गाव हे ग्रासलेलं आहे. परंतु कोठारीची मुख्य समस्या अशी होती की कोठारी येथे पुलावर नवीन पुलाचं बांधकाम केलेलं आहे, परंतु तो पूल अर्धवट झालेला आहे. पुलाला समोर एका बाजूने जॉईंट केलेलं नाही आहे अजून, त्यासाठी ती वाहतूक जुन्याच पुलावरून चालू आहे. त्या पुलावर जुन्या पूल इतका अतिशय निकृष्ट दर्जाचा झालेला आहे का तिथून वाहनं नेणे आणे करणे खूप कठीण झालं आहे. पुलाच्या पूर्ण सलाखी निघालेल्या आहे. तिथून मोटरसायकल, कार, बैलगाड्या हे सगळं गावाचा कल त्या दिशेने असल्याने गावातील 80% लोक शेतकरी आहे. गावातले 75% लोकांची शेती पुलाच्या पलीकडे आहे. त्याच्यामुळे बैलगाड्या वगैरे सकाळी संध्याकाळी ये जा करतात. सुरजागडची वाहतूक इतक्या मोठ्या प्रमाणात तिथून वर्दळ असते का त्या बैलगाड्यांना येणं जाणं करणं कठीण होते. व आम्ही एक 4 तारखेला निवेदन दिलं होतं पोलीस स्टेशन येथे आणि प्रत्येक अधिकाऱ्याला SP office, collector office, सुरजागडच्या अधिकाऱ्यांना दिलं होतं, स्टेट नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना दिलं होतं. तर आपल्या कोठारीचे ठाणेदार प्रशांत साहेब यांनी तात्काळ त्यावर सगळ्यांना सूचना देऊन आमची एक मिटिंग बोलवली गावकऱ्यांची. त्यावर त्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना इथे बोलवून आमची मिटिंग घेतली व काम चालू करण्याचं उपाययोजना दिली. व आज आम्ही आंदोलन ठेवलं होतं. त्यांनी आश्वासन दिलं होतं आम्हाला त्या मिटिंगमध्ये का आम्ही 10-11 वाजेपर्यंत काम चालू करू, तर त्यांनी ते पूर्ण केलं आणि रस्त्याचं काम सुरू केलेलं आहे व गावकऱ्यांनी आंदोलन मागे घेतले. धन्यवाद.
सुरजागड प्रकल्प जेव्हापासून सुरू झाला, नॅशनल हायवे हा जवळपास बनून 4 वर्ष पूर्ण झाली आहे आणि ज्या पुलासाठी आम्ही हे आंदोलन उभारलं होतं तो पूल अर्धवट आहे आणि त्याच्यावरची रहदारी सुद्धा सुरू नाही. त्याच्यामुळे जो काही रहदारी होत होती ती रहदारी पूर्ण आमच्या जुना पुलावरून होत होती आणि तो पूल 1998 साली तयार झाला होता आणि सुरजागड प्रकल्पामुळे एवढी जड वाहतूक या ठिकाणून सुरू होती की त्यामुळे पूर्णपणे पूल तुटून गेलेला आहे, त्याच्या सळाकी पूर्ण बाहेर निघत आहे आणि त्या ठिकाणी या आत्तापर्यंत जवळपास 4-5 अपघात झाले. त्याच्यामुळे आम्ही कोठारीवासीय जनतेने विचार केला की त्या ठिकाणी अपघाताची एक मालिका तयार झाली आहे आणि तो पूल अर्धवट आहे, तो कोणत्याही क्षणी खसू शकतो. म्हणून आम्ही गावातील सगळे युवक वर्ग, सगळे शेतकरी, व्यापारी वर्ग सगळे जणांनी एकत्रित येऊन सर्वपक्षीय आंदोलन करण्याचा निर्णय आम्ही 4 तारखेला घेतला. आम्ही सुरजागडला नॅशनल हायवेला सुद्धा एक निवेदन दिलं, सुरजागडलाही दिलं, आम्ही इथं पोलीस स्टेशन कोठारीलाही दिलं, SDP साहेब, SP सगळ्यापर्यंत आम्ही हे निवेदन सादर केलं. त्या ठिकाणी खरसायन साहेबांनी एक योग्य असा मार्ग निवडला. सगळ्याच्या बैठकी या ठिकाणी बोलावण्यात आली. त्या बैठकीमध्ये तहसीलदार साहेब, आमचे सुरजागडचे प्रकल्पाचे अधिकारी, नॅशनल हायवेचे अधिकारी, SDPO साहेब यांनी तो मार्ग काढला. आमचं जे आजच्या 6 तारखेला आंदोलन होणार होतं त्यापूर्वी ते सकाळपासून आज कामाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे या कामाची एक गती चांगली व्हावी आणि यामुळे सर्व गावकरी आणि सगळे पोलीस स्टेशन, सगळे व्यापारी यांना आम्ही धन्यवाद देतो की त्यांनी हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी आमच्या सगळ्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. त्याबद्दल मी सगळ्यांचे एक आभार व्यक्त करतो. आणि आज जो आमचं आंदोलन होणार होतं ते काम सुरू झालेलं आहे, त्यामुळे आजचं हे आंदोलन आणि सर्वपक्षीय आंदोलन साहेबाला आता निवेदन देऊन आम्ही स्थगित केलेलं आहे.
सर्वप्रथम मी कोठारी वासियांकडून मी विशेष आभार मानतो की त्यांनी मला बोलायची संधी दिली व नेतृत्व करायची संधी दिली. हा विषय जवळपास 3-4 वर्षापासून खूप गंभीर विषय होता. कोठारी पुलाच्या व त्या रस्त्याबाबतच्या याच्यावर आजपर्यंत खूप जीवितहानी झाली आहे. जीवितहानी झाली, कोणाचे हात तुटले, कोणाचे पाय तुटले, हा विषय कधी प्रशासनानं याच्याकडे लक्ष दिलं नाही. लक्ष न दिल्यामुळे आम्हाला हे पाऊल उचलण्यात यावं लागलं की जन आंदोलनाची तयारी झाली आणि याच्यामध्ये सर्वांनी पाठिंबा दर्शवला. कोठारी गावातले नागरिक, व्यापारी, सामाजिक संघटना, शेतकरी, शेतमजूर सर्वांनी पाठिंबा दर्शवून हे जनआंदोलन एवढं यशस्वी करण्यात आलं की शासनानं नरमाईची भूमिका घेऊन तुरंत काम चालू करण्यात आलं. विशेष आभार सर्व आमच्या ग्रामवासियांचे, विशेष आभार पोलीस विभागाचे आणि विशेष आभार आमचे सर्व जेवढे आंदोलन यशस्वी केले त्यांच्या सर्वांचे.